आज सकाळी दामोदरराव यांची तब्येत अचानक खराब झाली होती. तेव्हा रमाताई यांनी आपल्या मोठ्या मुलाला म्हणजे सुनीलला फोन केला होता. अरे सुनील, तुझ्या वडिलांची तब्येत बरी वाटत नाही त्यांना, त्यामुळे त्यांना डॉक्टरांकडून दाखवून आण. त्यांचे हात पाय सुन्न पडले आहेत, शरीरसुद्धा निर्जीव वाटत आहे. सुनील जो त्यांच्या ऑफिसच्या कामात व्यस्त होता, त्याच्या आईचं बोलणं ऐकून तो न ऐकल्याप्रमाणे करत होता. थोडा वेळ रमाताई एका अपेक्षेने त्याच्याकडे पाहत होत्या, परंतु तरी त्याने काही उत्तर दिलं नाही. बेटा सुनील, रमाताई त्याला परत बोलत होत्या. तेवढ्यात त्याची सून माधुरी बाहेर आली. ती फक्त नावाची माधुरी होती, परंतु तोंडाने खूप कडू होती. रमाताई यांना दंडाला धरून ओढत म्हणाली, आई तुम्ही बघत आहात ना, ते आता त्यांचं ऑफिसचं काम करण्यात व्यस्त आहेत. तुमचं तर दिवसभर अपेक्षा संपण्याचं नावच घेत नाहीयेत. आता ते ऑफिसचं काम करतील का तुमच्या दोघांच्या पुढे पुढे करतील? त्यांची मोठी सून माधुरी मोठ्या सून माधुरीच्या तोंडातून कडू शब्द ऐकल्यानंतर रमाताई यांनी त्यांच्या लहान मुलाचा दरवाजा वाजवला. तेव्हा लहान सून कोमल बाहेर आली. कोमलचे नावसुद्धा तिच्या स्वभावाच्या विरुद्धच होतं. काय झालं आहे आई, का दरवाजा वाजवत आहात? एक रविवारचा दिवस भेटतो निवांत झोपण्यासाठी, एक दिवससुद्धा निवांत झोपू देत नाहीत. ते सर्व ठीक आहे सुनबाई, काही महत्त्वाचं काम नसतं तर नसतं उठवलं तुम्हाला. तुझ्या पप्पांची तब्येत ठीक नाही आहे, परंतु आई तुम्ही मोठ्या भावाला सुद्धा सांगू शकता ना, मागच्या वेळीसुद्धा हेच घेऊन गेले होते पप्पांना हॉस्पिटलमध्ये. डॉक्टरांची फीस किती जास्त आहे आणि त्यात दहा प्रकारच्या टेस्ट करायला सांगतात. त्यानंतर औषध विकत आणा, त्यानंतर औषधं विकत आणा ते वेगळंच. आमच्याकडे काय पैशाचं झाड उगवलं आहे का? असं बोलून लहानग्या सुनेने दरवाजा परत बंद केला. त्यांच्या मुलांना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं सुनांच्या तोंडातून ऐकल्यानंतर रमाताई स्वतःला असहाय्य समजू लागल्या. त्यांचे डोळे अश्रूंनी भरले. नंतर त्यांनी नंतर त्यांच्या डोळ्यातील अश्रू त्यांच्या पदराने पुसत परत त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. तिकडे त्यांचा नवरा दामोदरराव अपेक्षेच्या नजरेने त्यांच्याकडे पाहू लागले. नंतर त्यांचं दुःख लपवत चेहऱ्यावर हलकंसं हसू आणत रमाताई म्हणाल्या, संपूर्ण आठवडा काम करून मुलं थकून जातात, त्यामुळे मी त्यांना काहीच म्हणाले नाही. त्यामुळे मी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहे. अगं रमा, तुला माहीत आहे मी तुला खोटं बोलताना लगेच पकडतो. मलाच माहीत नाही असं वाटत आहे का तुला? तुझ्या दोन नालायक मुलांनी तुला काय उत्तरं दिलं असेल ते मला माहिती आहे. अहो तुम्ही पण कोणत्या गोष्टी बोलत आहात, मी आहे ना तुमच्यासोबत. असं बोलत त्यांना धीर देत रमाताई त्यांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्या. परंतु डॉक्टरांनी त्यांना गंभीर आजाराचा अंदाज सांगत त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखवायला सांगितलं. निराशा पदरी घेऊन रमाताई आणि दामोदरराव घरी परत आले. रात्रीच्या वेळी दामोदरराव झोपी गेले, परंतु रमाताई यांच्या डोळ्यातून झोप उडाली होती.
त्या विचार करत होत्या, जेव्हा या वृद्ध वयात शरीर साथ देत नाही तेव्हा मुलंसुद्धा कसे दूर होतात. त्यांच्या वृद्ध आईवडिलांची त्यांना थोडीसुद्धा काळजी नाही. आईवडील तर आता त्यांच्या आयुष्यात मोजलेच जात नाहीत. जेव्हा आम्ही आमची सर्व बचत आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी खर्च केली आणि त्यांचं भवितव्य चांगल्या करण्यासाठी मोकळ्या हाताने पैसे खर्च केले होते तेव्हा असा विचार अजिबात केला नव्हता. दोन्ही मुलं एक एक रुपयासाठी तरसवतील म्हणून आम्हाला. ज्या माणसानं त्यांच्या आयुष्यात सर्व कमवलेली प्रॉपर्टी त्यांच्या मुलांच्या नावावर केली त्याच माणसाच्या आजारपणात इलाजासाठी आज त्यांच्याकडे पैसे नाहीत. जेव्हा मुलांना काळजी नाही तर सुनांकडून काय अपेक्षा करणार आपण? आपल्या नवऱ्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखवण्यासाठी पैसे कसे येणार हाच विचार करून रमाताई यांचं हृदय हादरून गेलं होतं. अर्धी रात्र झाली होती तेव्हा त्यांना जाणवले दामोदरराव जागेवरच आहेत. त्यांच्याकडे पाहिले तेव्हा ती त्यांची छाती धरून जागचे उडत होते. त्यांचे डोळे आश्चर्यचकित होऊन उघडे झाले होते. रमाताई यांनी लगेच त्यांच्या दोन्ही मुलांचा दरवाजा वाजवला आणि जोरजोरात त्यांना आवाज दिला, बघा ना तुमच्या वडिलांना काय झालं आहे. परंतु या अगोदर त्या काय करतील तोपर्यंत दामोदरराव या जगातून निघून गेले होते. रमाताई यांचे जग तर उद्ध्वस्त झाले होते, परंतु येणाऱ्या वेळेला त्यांना काय कपा काय काय पाहावं लागणार होतं याची तर कोणी कल्पनासुद्धा केली नव्हती. दामोदरराव यांच्या तेरावानंतर दोन्ही भावांमध्ये भांडणं व्हायला लागली होती. पाहता पाहता भांडणं एवढी वाढली त्यामुळे घराची वाटणी करण्याची वेळ आली. परंतु या सर्व गोष्टींमध्ये काळजी करण्याची गोष्ट अशी होती की त्या घरात फक्त चार रूम होत्या. दोन्ही सुनांनी त्यांच्यासाठी दोन दोन रूम निश्चित केल्या होत्या आणि रमाताई यांचं सामान एका छोट्या स्टोअर रूममध्ये शिफ्ट केलं. त्यांना अशी विनवणी केली होती की आता दामोदरराव तर राहिले नाहीत, त्यामुळे आता रमाताई यांनी रमाताई यांना मोठ्या रूमची काय आवश्यकता आहे, त्यांचं तर स्टोअर रूममध्ये पण भागेल. इकडे रमाताई हा विचार करून चिंतित पडल्या होत्या. त्यांच्या नवऱ्याच्या निधनानंतर त्यांना कसं किरकोळ करून टाकलं आहे त्यांचं जीवन. परंतु त्यांना माहीत नव्हतं ही तर फक्त सुरुवात आहे. रमाताई यांचा त्यांच्या स्वयंपाकघरावरचा हक्क संपला होता, कारण त्यांच्या सुनांनी त्यांचे स्वयंपाकघर वेगवेगळे केले होते. रमाताई यांचं जेवणसुद्धा सुनांच्या उपकाराखालीच चालू होतं. दोन्ही सुनांनी स्वयंपाकघरात जाण्यासाठी रमाताईंना स्पष्ट शब्दात नाही यायचं असंच खडसावलं होतं. दोघीवरती आईच्या जेवणाचा भार एकसारखा असावा यासाठी पुरेपूर प्रयत्न करत होत्या. त्या दोघींनी रमाताई यांच्या तीन वेळच्या जेवणाला दोन वेळच्या जेवणात बदलले. सकाळचा चहा आणि नाश्ता लहान सून द्यायची आणि संध्याकाळचा चहा आणि रात्रीचं जेवण मोठ्या सुनेच्या घ घरून दिला जायचा. बिचारा रमाताईंनी कसं तरी मन मारून दिवस काढत होत्या. हळूहळू दिवस निघून गेले. आता रमाताई अजून जास्त म्हाताऱ्या आणि अजून जास्त असह्य हो झाल्या होत्या.
परंतु एवढं म्हातारपण आले असून सुद्धा त्या दररोज नित्यनियमाने मंदिराला जात होत्या. आज जेव्हा रमाताई मंदिरातून घरी परत आल्या तेव्हा त्यांच्या नवऱ्याच्या सम फोटोसमोर बसून त्यांनी त्यांच्या आठवणीमध्ये हरवून गेल्या. राहून राहून त्यांना त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हाच त्यांची लहान सून कोमल आली आणि म्हणाली, हे घ्या, जेवण ठेवलं आहे, खाऊन घ्या. एका ताटात दोन लहान लहान शिळ्या भाकरी आणि पातळ तुरीची डाळीचं वरण होतं. रमाताई यांच्या समोर ठेवून ती घाईघाईने तिकडून निघून गेली. सुनेच्या कालच्या वागण्या वागण्यामुळे त्यांची भूक अगोदरच मेली होती. परंतु तरीसुद्धा रमाताई यांनी एकदा जेवणाच्या ताटाकडे पाहिलं तेव्हा त्यांना राहिलेली भूकसुद्धा मरून गेली. आत्ता कालचीच गोष्ट होती. रमाताईंच्या लहान सुनेच्या स्वयंपाकघरातून सुगंध येत होता. त्यांना समजले होते गावरान तुपात गाजराचा हलवा केला जात होता. तो हलवा त्यांना खूप आवडत होता. परंतु मागावं कसं म्हणून लाजून त्या त्याला मागू शकल्या नाहीत. परंतु म्हातारपण आणि लहानपण सारखं असतं म्हणतात. त्यामुळे कोमल जेव्हा त्यांच्यासाठी चहा घेऊन आली तेव्हा त्यांनी लाज सोडून त्यांना त्यांच्या सुनेला विचारलं तिने, सुनबाई, आज गाजराचा हलवा केला आहे का? जर शिल्लक असेल तर मला सुद्धा थोडा दे गं. फक्त एवढा बोलायला उशीर होता तेव्हा कोमल जोरजोरात ओरडत होती. देवा यांचं तर भर दिवसा स्वयंपाकघरात काय होतं याच्याकडे लक्ष असतं. दिवसभर सुगंध घेत बसलेलं असतात का? म्हातारपण आलं आहे तरी देवाचं नामस्मरण करावं. मुलांसाठी थोडा हलवा बनवला होता, परंतु यांना तर अगोदरच त्याचा सुगंध आला. काय दिवस आले आहेत. आजी असून सुद्धा स्वतःच्या नातवा नात नातूंच्या जेवणावर बरोबर लक्ष ठेवून असतात. असं ऐकल्यानंतर रमाताई यांचं हृदय तर हादरून गेलं. खरोखरच आज तर अपमानाची हद्द पार झाली होती. सुनेच्या तोंडून एवढे अपमानित शब्द ऐकल्यानंतर तिचा बोललेले एक एक शब्द त्यांच्या मनात बाण लागल्यास जाणीव होऊ लागली होती त्यांना. लहान सून तर अपमान करतच होती, परंतु मोठी सूनसुद्धा रमाताई यांना नेहमी टोमणे मारत होती. नेहमी त्यांना जेवण उशिरा दिले जात होतं, त्यामुळे त्या उपाशी राहत होत्या. एका दिवशी जेव्हा त्यांना भूक सहन झाली नाही तेव्हा त्यांनी घरातील मंदिरात ठेवलेला प्रसाद खाऊन घेतला आणि त्यांना असं करताना त्यांच्या मोठ्या सुनेने माधुरीने पाहिलं. लाज वाटायला पाहिजे आई, तुम्ही तर प्रसादसुद्धा चोरून खात आहात. अजूनसुद्धा दिवसभर माहीत नाही काय काय खात असणार. मला तर माहीतच नव्हतं. एवढा अपमान झाल्यानंतर रमाताई ढसढसा रडू लागल्या. परंतु त्यांना समजत नव्ह नव्हतं की जावं तरी कुठं, कारण मुलं आणि सुनांसोबत राहावं लागणारच होतं. सुना त्यांना स्वयंपाकघरात जाऊ देत नव्हत्या, परंतु बाहेरचे सर्व काम त्यांना करायला लावत होत्या. झाडून काढणे, लादी पुसणे, भाजी निसून देणे, कपडे वाळत घालणे इत्यादी ही सर्व कामं करून रमाताई खूप थकून जात होत्या. तरीसुद्धा त्यांना त्यांच्या सुनांचे टोमणे आणि बोलणं ऐकावं लागायचं. त्या विचार करून थकत होत्या. एवढं वाईट नशीब मलाच भेटायला पाहिजे होतं का? मुलांना तर आता माझ्याशी काही देणं घेणंच राहिलं नाही. कित्येक दिवस ते माझ्या रूममध्ये डोकावूनसुद्धा पाहत नाहीत. सकाळी उठून नोकरीवर निघून जातात आणि रात्री उशिरा घरी येतात.
दोघांपैकी एकाला सुद्धा त्यांच्या आईची विचारपूस करावी करावीशी वाटत नाही का? कदाचित म्हातारपणात हेच सर्व पाहायचं होतं का? लहान असताना याच मुलांना त्यांच्या आईपासून थोडंसुद्धा लांब राहावलं जात नव्हतं. त्या आईची विचारपूस करणं तर लांबच, त्या आईला आज ते नजर वर करून पाहणेसुद्धा गरजेचं वाटत नव्हतं त्यांना. त्यांची अवस्था घरात पडलेल्या बिनकामाच्या सामानाप्रमाणे झाली होती, ज्याची काहीच किंमत नव्हती. एका दिवशी रमाताई जेव्हा मंदिरात गेल्या तेव्हा देवाच्या मूर्तीसमोर ढसढसा रडत होत्या आणि देवासमोर बसून देवाला प्रार्थना करत होत्या, देवा माझ्या सुनांना सद्बुद्धी दे. तेव्हाच योगायोगाने रमाताई यांची मैत्रीण शोभासुद्धा त्याच मंदिरात आलेली होती. तिने रमाताई यांना पाहता क्षणी ओळखले, परंतु त्यांना रडताना पाहून त्यांच्या मैत्रिणीला मन मैत्रिणीच्या मनाला दुःख झाले. ते जेव्हा जेव्हा रमाताई प्रार्थना करून मंदिराच्या पायऱ्या उतरत होत्या तेव्हा शोभाने त्यांना आवाज दिला, अगं रमा, ओळखलं नाहीस का मला? हो, आता सुरकुत्यात सुद्धा पडले आहे, त्यामुळे चेहरा अगोदरसारखा दिसत नाही. तेव्हा रमाताई म्हणाल्या, अगं नाही, तुला कशी विसरू शकते शोभा मी? बऱ्याच दिवसानंतर आपण भेटलो आहोत, परंतु लहानपणीच्या आठवणी अजूनसुद्धा जिवंत आहेत. परंतु तू तर विदेशात गेली होतीस ना तुझ्या मुलांसोबत? तुला काय सांगू रमा, माझ्या नवऱ्याच्या निधनानंतर माझ्या मुलाच्या आग्रहामुळे मी विदेशात तर गेले, परंतु विदेशात ते आपलेपणा कुठे? त्यामुळे मागच्या पंधरा दिवसांपूर्वी मी मी परत घरी आले. एकटी असते, त्यामुळे मनाच्या शांततेसाठी थोडा वेळ मंदिरात येत असते. परंतु रमा, एक बोलू का? तुला भेटल्यामुळे आज खूप छान वाटलं आहे, परंतु तुला उदास पाहून मनाला दुःखसुद्धा झाले. काय झालं आहे? शोभाने विचारलं. तेव्हा रमाताई यांच्या मनाच्या कोपऱ्यात असणारे ते दुःख त्यांच्या डोळ्यातून बाहेर पडलं. बऱ्याच दिवसानंतर आपल्याला आपल्या माणसाला भेटून रमाताई यांच्या दुःखाला लपवू शकल्या नाहीत त्या. त्या त्यांच्या मैत्रिणीच्या गळ्यात पडून बराच वेळ रडत होत्या आणि त्यांना त्यांच्या दुःखी जीवनाचं दुःख त्यांनी सांगून टाकलं. रमाताई यांचं सर्व बोलणं त्यांची मैत्रीण शोभाने व्यवस्थित ऐकलं आणि नंतर म्हणाल्या, प्रत्येक अडचणीवर काही ना काही उपाय नक्कीच असतो. तेव्हा रमाताई त्यांच्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहू लागल्या आणि त्यांची प्रश्नार्थक नजर पाहून शोभाने तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाल्या, मी बरोबर बोलत आहे, या अडचणीचा उपाय माझ्याकडे आहे. शोभाने तिच्या मैत्रिणीच्या कानात तिची आयडिया सांगितली आणि नंतर म्हणाल्या, जेव्हा सरळ मार्गाने काम होत नाही ना तेव्हा दुसरा मार्ग निवडावा लागतो. त्यांच्या मैत्रिणीची आयडिया ऐकल्यानंतर रमाताई यांच्या चेहऱ्यावर चमक आली, परंतु नंतर थोड्या वेळाने उदास होऊन म्हणाल्या, परंतु हे शक्य नाही. तुला माहीत नाही माझ्या सुनांची मला भीती वाटत आहे आहे हे सर्व महागात पडायला नको मला. मी ज्या अवस्थेत आहे आत्ता मी त्याला माझं नशीब म्हणून स्वीकारलं आहे. प्रयत्न करणारा माणूस कधीच हरत नसतो रमा. मी असताना तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही.
शोभाने त्यांना हिंमत देत सांगितलं, आपण उद्याच या मोहिमेला फत्ते करूया. त्यांच्या मैत्रिणीचे बोलणे ऐकून रमाताई यांच्या मनात एक अपेक्षा जागी झाली. परंतु संपूर्ण दिवस त्यांच्या मनात सतत विचार चालू होते. उत्सुकता आणि भीतीचे हावभाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसू लागले. दुसऱ्या दिवशी पुन्हा रमाताई यांची दोन्ही मुलं नोकरीवर निघून गेले तेव्हा त्यांच्या दारावरची बेल वाजली. दरवाजाबाहेर कोण आहे हे पाहण्यासाठी रमाताई यांची मोठी सून गेली. तेव्हा पाहिलं एक म्हातारी स्त्री जिच्या हातात एक मोठा संदूक होता, त्या गेटच्या बाहेर उभ्या होत्या. अगं सुनबाई, मी तुझ्या सासूची मावस बहीण आहे, म्हणजे तुझी मावस सासू. तू मला नाही ओळखलं, परंतु मी तुला ओळखलं आहे. तू रमाची सून आहेस ना? तेव्हाच रमाताईसुद्धा बाहेर आल्या आणि त्यांची मैत्रीण त्यांची मावस बहीण म्हणून त्यांना अशी भेटेल जशी कित्येक वर्षांपासून त्यांची हरवलेली बहीण त्यांना भेटली आहे. रमाताई त्यांना आत घेऊन आल्या आणि त्यांच्या दोन्ही सुनांना त्यांची मावस बहीण आहे अशी ओळख करून दिली. रमाताई यांनी शोभाला विचारले, अगं शोभा, तू इकडे या देशात कधी परत आलीस? अगं मी तर विदेशातून काही वेळापूर्वीच आले आहे. एक तूच तर माझी बहीण आहेस जिला मी एवढे दिवस भेटू शकले नाही. तुलाच भेटण्यासाठी आले आहे मी. भाऊजींच्या निधनानंतर तर मी दुःख व्यक्त करण्यासाठी सुद्धा येऊ शकले नाही. त्यामुळे आता विचार केला मी माझ्या प्रेमळ बहिणीला भेटून यावं. दोन्ही सुना खूप आश्चर्याने त्यांच्या मावस सासूंकडे पाहू लागल्या, कारण त्या दोघींनी आजपर्यंत त्यांना कधीच पाहिलेले नव्हते. तेव्हा रमाताई म्हणाल्या, अगं सुनबाई, तुझ्या मावस सासूसाठी काहीतरी चहा पाणी नाश्ता तरी घेऊन ये. रमाताई एवढं बोलल्या तेव्हा त्यांच्या दोन्ही सुना त्यांच्याकडे अतिशय रागाने पाहू लागल्या, परंतु दोघींपैकी एकीने सुद्धा उठण्याचा त्रास करून घेतला नाही. तेव्हा शोभा म्हणाली, तुला तर माहीतच आहे रमा, आपलं नातं सख्या बहिणींपेक्षा जास्त आहे. त्यामुळे मी तुझ्यासाठी काही भेटवस्तू घेऊन आली आहे. शोभाने तिचा संदूक रमाताई यांच्याजवळ सोपवला. एक दिवस अगोदर ज्या मैत्रिणीने ठरवलं होतं त्यानुसार रमाताई म्हणाल्या, शोभा, तू तर मला भेटण्यासाठी आली होतीस आणि मला खूप चांगलं वाटत आहे, परंतु तू मला देण्यासाठी भेटवस्तू घेऊन आलीस हे खूप चुकीचं आहे. आपल्या दोघींचं नातं देण्याघेण्याच्या आधारावर कधी पोचलं? तेव्हा शोभा नाराज आवाजात म्हणाली, अगं रमा, मला माहीत आहे तू आणि भाऊजींनी तुमच्याजवळचे सर्व पैसे तुमच्या दोन्ही मुलांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या लग्नासाठी आणि त्यांच्यासाठी घर उभं करण्यासाठी खर्च केले आहेत आणि स्वतःसाठी काहीच ठेवलं नाही. पाहिलं तर हे सर्व बरोबर आहे, कारण तुझी मुलं आणि सुना खूप चांगले आहेत. किती प्रेमाने तुझ्याशी बोलतात, वागतात. खूप चांगलं सांभाळलं आहे त्यांनी तुझ्या घराला आणि तुला. मला आजसुद्धा तो दिवस आठवतो जेव्हा आपला व्यवसाय पूर्णपणे बंद पडला होता आणि आपल्या डोक्यावर फक्त कर्ज शिल्लक राहिलं होतं.
कर्ज एवढं वाढलं होतं, त्यामुळे मला माझे वडिलोपार्जित दागिनेसुद्धा गहाण ठेवावे लागले होते. स्वतःचा खर्च करण्यासाठी, महत्त्वाचं सामान घेण्यासाठी सुद्धा पैसे शिल्लक नव्हते आमच्याकडे. रमा, तू आणि भाऊजींनी अशा वाईट काळातसुद्धा आमची एवढी मदत केली होती, त्यामुळे तुझे उपकार मी कसे विसरू शकते? त्यावेळेस तुम्ही आम्हाला फक्त पैशाची मदत के नव्हती केली, आम्हाला धीरसुद्धा दिला होता. आज मी मान वर करून जगत आहे ते फक्त तुमच्यामुळेच. तुमच्या आशीर्वादाने माझ्या मुलाच्या विदेशात व्यवसाय खूप छान चालू आहे. त्याच्यावर तर पैशांचा पाऊस पडत आहे. प्रत्येक महिन्याला मला तो लाखो रुपये पाठवत असतो. रमा, तुझे उपकार तर मी आयुष्यभर फेडू शकणार नाही, परंतु माझी ही भेटवस्तू तू नक्की स्वीकार. रमा, आता माझं आयुष्य किती शिल्लक आहे, परंतु मला वाटतं आहे मरण्याच्या अगोदर मी हे काम करून जावं. या संदूकमध्ये माझे वडिलोपार्जित दागिने आहेत. मला वाटत आहे माझे वडिलोपार्जित दागिन्यांवर कोणाचा हक्क असेल तर तो फक्त तुझाच आहे. तुझ्या मोठ्या बहिणीचं प्रेम समजून ही संदूक घे आणि याची चावी धर. आत्तापर्यंत रमाताईंच्या दोन्ही सुना, ज्या आत्तापर्यंत त्यांच्या सासूच्या सांगण्याने सुद्धा घरात आलेल्या पाहुण्यांना पाणीसुद्धा विचारत नव्हत्या, ते शोभाची संदूक पाहताच आपापल्या स्वयंपाकघरात गेल्या आणि कोमलने शोभासाठी लगेच गॅसवर चहा ठेवला आणि माधुरीने फटाफट डब्यात ड्रायफ्रूट्स घेतले आणि मावशीसमोर हजर झाल्या. आता दोन्ही सुना मावस सासूची सेवा करण्यासाठी जशा स्पर्धा लावत होत्या. एक चहासोबत पापड तळून घेऊन आली आणि दुसरी भजी पण घेऊन आली. शोभा तिच्या मैत्रिणीकडे रमाकडे पाहून हसणं कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होती. काही वेळानंतर शोभा म्हणाली, ठीक आहे रमा, आता मी येते. परंतु दोन्ही सुनांनी शोभाच्या तोंडून हे शब्द ऐकले होते. त्यांच्या घरात पैशांची काही कमतरता नाही आणि त्या एवढ्या श्रीमंत घरातील स्त्री आहेत आणि भेटवस्ती म्हणून सुद्धा पैसे आणि दागिने घेऊन आले आहेत. हा विचार करून माधुरी आणि कोमल दोघी त्यांच्यासोबत प्रेमाचे नाटक करू लागल्या. माधुरी म्हणाली, अहो मावशी, तुम्ही आत्ताच तर आले आहात, काही दिवस आमच्यासोबत पण राहा. आमची इच्छा आहे तुम्ही आम्ही तुमची सेवा करावी म्हणून. तेव्हा कोमल रमाताई यांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, तुम्ही आमच्या घरी राहिलात तर आमची सासूबाईचं सुद्धा मन रमेल इथे. नाहीतर जेव्हापासून आमच्या सासऱ्यांचं नधन निधन झालं आहे तेव्हापासून ते एकटे आणि गप्प गप्प राहत असतात. दोन्ही सुना आणि रमाताई यांच्या आग्रहानंतर शोभाताई एक रात्रीसाठी त्यांच्या घरी थांबल्या. माधुरी आणि कोमलने त्यांची सेवा करण्यात काही कमी केली नाही. आज रात्री जेवण दोन्ही सुनांच्या स्वयंपाकघरातून येऊ लागलं. स्वादिष्ट जेवण आणि जेवणानंतर आज रमाताई यांना गाजराचा हलवा नशिबात होता. हलवा खात असताना त्यांच्या डोळ्यात अश्रू दाटून आले, कारण तोच गाजराचा हलवा होता ज्यामुळे रमाताई यांना सुनेकडून बोलणं ऐकून घ्यावं लागलं होतं. रात्री जेव्हा रमाताई बेडवर त्यांच्या मैत्रिणीसोबत झोपण्यासाठी आल्या होत्या तेव्हा रमाताई यांना जाणवलं होतं की आज त्या अगोदर सारख्या घाबरलेल्या नव्हत्या. घाबरलेल्या रमाताई नव्हत्या. त्यांच्या मैत्रिणीसोबत आज काही क्षण घालवले होते तेव्हा नवीन उमेद त्यांना जाणवली होती. आज त्यांना नवीन उत्साह आणि जगण्याची इच्छा जागी झाली होती. दोघी मैत्रिणी आज सुना कशा वागत आहेत हे पाहून हसू त्यांना थांबवता जात नव्हतं.
कुठे सुना त्यांच्या हसण्याचा आवाज ऐकतील म्हणून त्या तोंडावर हात ठेवून हसत होत्या आणि बराच वेळ गप्पा मारत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा शोभाताई नाश्ता करून त्यांच्या घरी परत निघाल्या तेव्हा रमाताईसोबत त्यांच्या दोन्ही सुना त्यांच्या गेटपर्यंत सोडण्यासाठी आल्या. तेव्हा रमाताई यांना म्हणाल्या, अगं शोभा, तू तुझी वडिलोपार्जित दागिने तर मला देऊन जात आहेस, परंतु या वयात मी त्या दागिन्यांचं काय करणार आहे? तेव्हाच शोभाताई म्हणाल्या, अगं रमा, ही काय विचारण्याची पद्धत आहे का? तसं तर तुझ्या दोन्ही सुना खूपच चांगल्या आहेत, परंतु जी सून तुझी जास्त सेवा करेल तिलाच ती दागिने दे. असं बोलून शोभाताई तर निघून गेल्या, परंतु जे काम त्या करून गेल्या होत्या त्याचा परिणाम त्याच दिवशी दिसायला सुरुवात झाली होती. माधुरी आणि कोमल दोघींनी रमाताई यांचे सामान स्टोअर रूममधून काढले आणि परत त्यांच्या जुन्या रूम रूममध्ये शिफ्ट केले आणि रूमला खूप छान सजवले. आता रमाताई यांना परत तीन वेळचं जेवण भेटू लागलं. शोभाताई यांनी दिलेले संदूकला अगोदरच एक कुलूप लावलेलं होतं. त्याची चावी रमाताई यांनी जपून ठेवली होती. रमाताई यांनी त्या संदूकला त्यांच्या पेटीत ठेवले आणि त्यावर सुद्धा एक मोठं कुलूप लावलं. त्याची चावी नेहमी त्यांच्याजवळ असायची. आता दोन्ही सुनांना समजले होते त्यांची सासू आई एवढ्या सहजपणे त्यांना दागिने देणार नाहीत, परंतु दोघींनी ठरवलं होतं ते त्यांच्या सासूचं मन जिंकून दाखवणार. त्या दिवसापासून आई आई म्हणून त्या थकत नव्हत्या. दोन्ही सुना त्यांच्या सासूची सेवा करण्यात करण्यासाठी स्पर्धा लावली होती जणू त्यांनी. जेव्हा अगोदर संपूर्ण घराची स्वच्छता, भांडी, कपडे या सर्व कामांची जबाबदारी रमाताई यांच्या डोक्यावर टाकली होती, आता तेच काम परत दोन्ही सुनांनी सांभाळले होते. त्या दोघी त्यांच्या खाण्याची पिण्याची एवढी काळजी घेऊ लागल्या, त्यामुळे रमाताईंची तब्येत अगोदरपेक्षा चांगली झाली होती. आता रमाताई दररोज संध्याकाळी मंदिरात जात होत्या आणि तिथेच मंदिराच्या अंगणात बसून काही वेळ त्यांची मैत्रीण शोभासोबत सुखदुःख व्यक्त करत होत्या. दोघी मैत्रिणी त्यांच्या लहानपणीच्या आठवणी काढत हसत होत्या. आता रमाताई त्यांना त्यांच्या नवऱ्याच्या निधनानंतर त्यांचं जीवन व्यर्थ समजत होत्या. आज जसा त्यांच्या मनात प्रेम जगण्याची इच्छा संपून परत आली होती. आज त्यांच्या रूममध्ये आराम करत असताना रमाताई यांची मैत्रीण शोभाला मनातून आशीर्वाद देऊ लागल्या. त्या विचार करत होत्या, जर शोभा त्यांच्या आयुष्यात परत आली नसती तर मी आज सुद्धा अपमानित आयुष्य जग जगण्यासाठी हतबल झाले असते. आणि दोन्ही सुनांनी विचार केला आहे, या संदूकमध्ये लाखो रुपयांचे दागिने आहेत, हे फक्त शोभा आणि मलाच माहीत होतं. त्या संदूकमध्ये पेपरमध्ये गुंडाळलेले दगडाशिवाय काहीच नाही आहे, परंतु काही न देता शोभाने मला बरंच ज जगू दिलं आहे. अजून हाच विचार करत होते तेव्हा त्यांच्या लहान सुनेचा आवाज आला, आई हे घ्या, तुमच्यासाठी बदामाचे दूध घेऊन आले आहे. सुनेच्या आवाजाने रमाताई भानावर आल्या. रमाताईंचे दिवस आता आनंदात जात होते, कारण त्याच्या दोन्ही सुना त्यांची खूप काळजी करत होत्या. कारण त्यांच्याजवळ त्यांच्या मैत्रिणींनी दिलेले संदूक जे होते, त्यांच्या सुनांना वाटत होते की आपल्या सासूजवळ खूप दागदागिने आहेत, म्हणून त्या दोघी रमाताईला आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करत होत्या.
परंतु एका ते दिवशी रमाताई झोपेत असताना अचानक त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचं त्यातच निधन झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांची सून माधुरी जेव्हा रमाताईंना चहा घेऊन आली तेव्हा तिने आवाज दिला, आई उठा, मी तुमच्यासाठी चहा घेऊन आले आहे. पण सासूबाईंकडून काही प्रतिसाद मिळाला नाही म्हणून ती त्यांच्याजवळ जाऊन उठवू लागली. पण रमाताईंचं अंग थंडगार पडले होते. तेव्हा माधुरीने जोरात आपल्या नवऱ्याला सुनीलला आवाज दिला. तेव्हा तिचा नवरा सुनील आणि कोमल धावत रमाताईंच्या रूमकडे आले. सुनीलने जेव्हा आपल्या आईला उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याला कळले होते की आई आता आपल्याला सोडून निघून गेली आहे देवाघरी. तेव्हा त्याने जोराचा हंबरडा फोडला. हे सगळं ऐकून कोमलचा नवरा पण धावत आला आणि तो पण रडू लागला. दोन्ही मुलं अशी रडत होती की त्यांचा त्यांच्या आईवर खूपच जीव होता. आई जेव्हा जिवंत होती तेव्हा दोन्ही मुलांना एक पैकी दोन्ही मुलांपैकी एकालाही आईला नीट बघवता येत नव्हतं आणि दोन्हा सुन दोन्ही सुना पण रडण्याचं नाटक करू लागल्या. आवाज कशाच येत आहे म्हणून आजूबाजूचे लोक पण जमा झाले होते. मग रमाताईंच्या दोन्ही मुलांनी रमाताईंच्या अंतिम संस्कार पूर्ण केले आणि घरी आले. तीन चार दिवसात सगळे पाहुणे आपापल्या घरी निघून गेले होते. मग माधुरी आणि कोमल दोघींनी मिळून रमाताईंच्या रूममध्ये जी संदूक ठेवली होती ती शोधून काढले आणि त्याच्यावर जे कुलूप लावले होते ते तोडून टाकले आणि त्याच्यामध्ये जे दागिने होते ते शोधू लागल्या. पण जेव्हा त्या दोघींना संदूकमध्ये पाहिले तर दोघींनीही डोक्याला हात लावला आणि रडू लागल्या, कारण त्याच्यात दागिने नसून पेपरमध्ये गुंडाळलेले दगड होता. तर मग मित्रमैत्रिणींनो, कुणीतरी म्हटलं आहे, जर माणसाची किंमत करायची असेल तर जिवंतपणी करा, मेल्यानंतर तर परकेसुद्धा रडतात. आज शरीरात प्राण आहेत तर लोक पाहत नाहीत, जेव्हा प्राण निघून जातील तेव्हा सगळेच पाहायला येतात.
मित्रांनो, अशा प्रकारे रमाताईंच्या मैत्रिणींनी चांगल्याच प्रकारे प्लॅन करून संदूकमध्ये फक्त दगड गुंडाळून ठेवला आणि सुनांना तर वाटत होते त्यात दागदागिने आहेत आणि त्या दागदागिन्यांच्या लालसेपोटीच त्यांनी त्यांच्या सासूची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतली आणि त्यांचं म्हातारपण खूप सुखात आणि आनंदात गेलं. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.